तीन छेद चार. तर सेक थिटा किती आणि कॉस थिटा किती या दोन्हीच्या किमती काय करायच्या, शोधून काढायच्या. तर हे शोधत असताना सुरुवातीला आपण काय करूया, त्याचं सूत्र वापरूया. तर सूत्र कुठलं वापरणार, तर एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर हे सूत्र वापरायचं. एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. एकूण तीन सूत्र आहेत, त्यातलं हे दुसरं वापरायचं. मग आता एक अधिक टॅनची किंमत किती दिलेली आहे आपल्याला, तीन छेद चार. तर ती किंमत ठेवूया तीन छेद चार आणि त्याचा काय करायचा, वर्ग करायचा. ओके, कारण टॅनची किंमत दिलेली किंमत आपण ठेवली, ही किंमत तीन छेद चार बरोबर किती येणार, सेक वर्ग थिटा. आता जी किंमत शोधायची ही सेक वर्ग थिटा, ती शक्यतो आपण डाव्या बाजूला घेतो, त्यामुळे असं लिहूया सेक वर्ग थिटा बरोबर. आणि आता मग इकडं एक आहे तसं अधिक, पहिल्यांदा तीनचा वर्ग करायचा, तीनचा वर्ग किती येणार नऊ, आणि त्यानंतर चारचा वर्ग, कारण इथे वर्ग आहे, चारचा वर्ग सोळा. म्हणजे थोडक्यात सेक वर्ग थिटा बरोबर एक अधिक नऊ छेद सोळा असा आहे. आता इथं जर तुम्हाला छेद समान करायचा असेल तर एकला सोळाने गुणायचं, छेदात किती आहे सोळा, म्हणजे एक गुणिले सोळा अधिक नऊ पुढचा आहे तसा ठेवायचा आणि पूर्ण छेद आहे तो किती लिहायचा सोळा. हे सगळं कशासाठी केलं आपण, छेद समान करण्यासाठी. सोळा गुणिले एक आहे तसे सोळा येणार, छेद नऊ, सॉरी सोळा एक्के सोळा अधिक नऊ आणि छेदात आहे तसे सोळा. म्हणजे थोडक्यात सेक वर्ग थिटा बरोबर सोळा आणि नऊ किती येणार आहेत, पंचवीस छेद सोळा सेक वर्ग थिटा. मग आता आपल्याला ऍक्च्युली कुणाची किंमत शोधायची आहे, फक्त सेक थिटाची किंमत पाहिजे आपल्याला, बरोबर. कुणाची किंमत पाहिजे, सेक थिटा. मग तो जाण्यासाठी दोन्ही बाजूस काय लिहायचं बघा, दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊन, दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊन, म्हणजे इकडेही घ्यायचा सेक वर्ग थिटा, इकडेही वर्गमूळ घ्यायचा आणि इकडेही घ्यायचा, पंचवीस छेद सोळा. आता हे घेतल्यानंतर इथे वर्गाला वर्गमूळ कॅन्सल होईल, फक्त काय राहील आतमध्ये सेक थिटा. आता इथे बघा पाचचा वर्ग केला आपण पंचवीस येणार, म्हणजे पंचवीसचं वर्गमूळ किती येणार पाच, बरोबर. त्यामुळे पंचवीसचं वर्गमूळ लिहूया पाच. तसंच चारचा वर्ग आहे सोळा, त्यामुळे सोळाचं वर्गमूळ चार, त्यामुळे छेदात किती लिहिणार चार लिहिणार. हा आला आपला सेक थिटा, त्यातला एक भाग झाला. आता आपल्याला दुसरं शोधायचं आहे, कॉस थिटा शोधायचं. तर कॉस थिटाचं सूत्र लिहायचं, कॉस थिटा हा सेक थिटाच्या बरोबर उलट, म्हणजे कॉस थिटा बरोबर एक छेद सेक थिटा सूत्र. आता एक छेद कॉस थिटा शोधायचा, सेक थिटा किती आला होता आपला इथे पाच छेद चार, तर इथे लिहूया पाच छेद चार. ही कुणाची किंमत ठेवली, सेक थिटाची. आता याच्यात काही जास्त विचार करायचा नाही, अंशात एक असेल आणि छेदात जे आहे तर याचं उत्तर लिहिताना कॉस थिटा बरोबर हे उलट करायचं, म्हणजे पाच छेद चारचं काय करणार, चार छेद पाच, म्हणजे जो खाली दिलाय त्याचे अंश आणि छेद बदला, म्हणजे कॉस थिटा किती येणार, चार छेद पाच. हा तुम्हाला मिळाला कॉस थिटा आणि इथे मिळाला होता सेक थिटा. हे दोन्ही परत उत्तराच्या शेवटी लिहा. हे काय फक्त तुम्हाला समजण्यासाठी केलं होतं, या स्टेप्सची काही गरज नाही इथे, बाकी सगळ्या स्टेप्स लिहा. तर दोन्ही शोधलेले आहेत, सेक थिटा पण शोधला आणि कॉस थिटा पण. आता पुढचा प्रश्न बघूया, महत्वाचा प्रश्नामध्ये. तर त्याच्यातला आता दुसरा प्रश्न बघूया. आकृतीमध्ये पी एस हा स्पर्शिका खंड आहे. हा पूर्ण पी एस काय आहे, स्पर्शिका खंड आहे. स्पर्शिका म्हणजे एका बिंदूमध्ये काय करते, छेदते. आणि पी आर ही वृत्तछेदिका आहे. छेदिका म्हणजे काय, किती बिंदूमध्ये स्पर्श किंवा छेदते, दोन बिंदूमध्ये, म्हणून ती छेदिका. आणि ही स्पर्शिका, स्पर्शिका फक्त एका बिंदूमध्ये छेदते आणि छेदिका जी आहे ती दोन बिंदूमध्ये छेदते. हा फरक आहे त्याच्यातला. आता बाकीच्या सगळ्या या किमती दिलेल्या आहेत. पी क्यू दिलेला आहे तीन पॉईंट सहा प्रश्नामध्ये, पी क्यू आहे तीन पॉईंट सहा, क्यू आर आहे, क्यू आर हा तो दिला आहे सहा पॉईंट चार. आणि काय शोधायचं आहे आपल्याला, पी एस किती येतोय तो शोधायचा. तर तो शोधत असताना इथे स्टेप बाय स्टेप आपण बघूया कशी उत्तरं शोधायची ते. तर पुढे ज्यावेळी आपण प्रमेय वापरणार त्यावेळी आपल्याला पूर्ण पी आर लागणार आहे, किती आहे तो. तर आपल्याला हे माहिती आहे, तर पी आर आधी शोधून घेऊया. P dash Q dash R हा हे एकाच रेषेवर आहे, म्हणून पूर्ण पी आर ची लांबी किती असणार आहे, पी आर बरोबर पी क्यू अधिक क्यू आर असं असणार आहे. मग आता याच्यामध्ये पी क्यू पी क्यू किती दिलेला आहे प्रश्नात, तीन पॉईंट सहा अधिक क्यू आर किती आहे सहा पॉईंट चार. मग पी आर बरोबर किती येते ते शोधूया. या दोन्हींची जर बेरीज केली, सहा आणि चार दहा येईल, शून्य, परत पॉईंट आहे तो पॉईंट द्या, सहा आणि तीन नऊ आणि हातचे तो एक दहा, दहा पॉईंट शून्य म्हणजेच पी आर किती येणार, दहा येणार. हा पुढे आपल्याला लागणार आहे, हा आधी आपण शोधून घेतला. ओके, प्रत्येक स्टेप नंतर म्हणून असं लिहा. मग आता जे दिलंय ते लिहूया. म्हणजे पी एस सी काय आहे, छेदिका आहे. ओके, पी एस सी छेदिका आहे, ते लिहूया इथे. पी एस ही सॉरी स्पर्शिका आहे, त्याला काय म्हणणार, पी एस सी काय आहे, स्पर्शिका, कारण ती एकाच बिंदूत छेदते. पी एस सी स्पर्शिका आहे, स्पर्शिका आहे व दुसरी इकडं याच्यामध्ये ही पी आर, तर पी आर ही छेदिका आहे व पी आर ही छेदिका आहे. हे आपल्याला प्रश्नात दिलेलं आहे किंवा आकृतीमध्ये पण दिसतंय आपल्याला. ओके, मग याच्यावरून आपण कुठला प्रमेय वापरणार, म्हणून हा प्रमेय महत्वाचा आहे, स्पर्शिका छेदिका रेषाखंडाचे प्रमेय, हा प्रमेय वापरायचा, रेषाखंडाचे प्रमेय.
तर स्पर्शिका रेषाखंडाचा प्रमेय काय सांगतो आपल्याला, तर तो कसा वापरायचा बघा आकृतीमध्ये. तर छेदिका तुमच्या लक्षात आलेली आहे. पहिल्यांदा छे याच्यात बघा स्पर्शिका, स्पर्शिका फक्त एकच भाग आहे त्याचा, पी एस. ओके, तर पी एस जो आहे या पी एस चा वर्ग करायचा, म्हणजे कसं लिहायचं बघा, पी एस चा वर्ग बरोबर. आता छेदिकेमुळे दोन भाग होतात, त्यातला पहिला मोठा भाग घ्यायचा, म्हणजे कोण घ्यायचा, पी आर. पी पासूनच सुरुवात करायची, इथे लिहायचं पी आर गुणिले, आता पी पासून शेवटी गेलात आर पर्यंत, आणि मग हा जवळचा कोण घ्यायचा, पी क्यू, पी आर गुणिले पी क्यू. ओके, मग पी एस चा वर्ग बरोबर किमती ठेवूया आपण आता. पी एस चा वर्ग बरोबर पी क्यू किती आहे, तीन पॉईंट सहा, सॉरी पी आर पाहिजे आधी, पी आर ची किंमत टाकेल, पी आर ची किंमत किती येणार, तीन पॉईंट सहा गुणिले पी क्यू, हो पी आर दहा आहे, सॉरी पी आर ची किंमत आहे इथे लिहिली दहा, पी आर ची किंमत टाका आलेली दहा, आणि पी क्यू किती आहे तीन पॉईंट सहा. तर पी एस चा वर्ग आता किती करायचं आपल्याला, दहा गुणिले ही टाकलेली किंमत पी क्यू ची. ओके, तर सॉरी गुणिले तीन पॉईंट सहा. आता तीन पॉईंट सहा ला जर आपण दहा ने गुणलं, ओके, तर असं समजा छत्तीस ला दहा ने गुणलं किती येणार, तीनशे साठ, आणि एका संख्येनंतर दशांश छत्तीस पॉईंट शून्य म्हणजेच किती येणार, छत्तीस येणार, म्हणजे पी एस चा वर्ग बरोबर छत्तीस आला. हा, एका त्याच्यानंतर, कारण इथे पॉईंट आहे तो पॉईंट एका संख्येनंतर द्यायचा. आता वर्ग जाण्यासाठी काय घेणार, दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊन, दोन्ही बाजूस थोडक्यात लिहितो मी आता, वर्गमूळ घेऊन, तर दोन्हीकडे वर्गमूळ घेऊया, पी एस चा वर्ग आणि इकडं छत्तीस जो आहे त्या दोन्हीचं वर्गमूळ घेतलं. त्याचा फायदा काय होईल आपल्याला, वर्गाला वर्गमूळ निघून जाईल, म्हणजे फक्त कोण राहणार, पी एस राहील, आणि सहाचा वर्ग छत्तीस, त्यामुळे छत्तीसचं वर्गमूळ किती येणार, सहा. म्हणजे जो पी एस पाहिजे तो पी एस किती येणार आहे, सहा एकक. सेंटीमीटर दिला असेल तर सेंटीमीटर लिहा, इथे काही एकक दिलं नसेल तर पी एस कसं लिहायचं, सहा एकक. हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. तर आता पुढील प्रश्न, त्रिकोण पी क्यू आर मध्ये एस हा क्यू आर चा मध्यबिंदू आहे, पी क्यू बरोबर अकरा, पी आर बरोबर सतरा, पी एस बरोबर तेरा असेल तर क्यू आर ची लांबी किती ते शोधून काढायचं. तर त्रिकोणाचं नाव काय दिलं आपल्याला, त्रिकोण दिलेला आहे पी क्यू आणि आर. ओके, हे हे त्रिकोणाचं नाव आहे. आता क्यू आर वर एस हा बिंदू काय आहे, मध्यबिंदू आहे. समजा असं आपण इथे काढला तर एस हा बरोबर त्याचा मध्यबिंदू आहे, मधला बिंदू आहे. मग असं जर असेल तर बाकी सगळ्या किमती दिलेल्या आहेत, पी क्यू म्हणजे अकरा दिलेली आहे, इथे पी आर सतरा आहे, पी एस जी मधली मध्यगा आहे ती तेरा आहे, तर आपल्याला काय करायचंय, क्यू आर, पूर्ण क्यू आर किती येतो तो शोधायचा. ओके, तर बघूया किती येतोय. इथून सुरुवात करूया. त्रिकोण, उत्तरामध्ये सुरुवात करताना त्रिकोण पी क्यू आर मध्ये पी एस ही मध्यगा आहे. पी एस ही काय आहे? मध्यगा आहे. किंवा आहे वाक्य लिहू शकता, बिंदू एस हा क्यू आर चा मध्यबिंदू, एस हा मध्यबिंदू किंवा पी एस ही मध्यगा, दोन्हीचा अर्थ तोच, दोन्ही चालेल. आता मध्यगा असेल किंवा मध्यबिंदू असेल तर आपण कुठला प्रमेय वापरणार? म्हणून अपोलोनियस, अपोलोनियस च्या प्रमेयावरून. तर कुठला प्रमेय वापरणार आहे आपण? महत्वाचं नाव लक्षात ठेवा त्याचं, अपोलोनियसचं प्रमेय. तो प्रमेय आपल्याला काय सांगतो, तर अपोलोनियसच्या प्रमेयानुसार कुणावर हे आहे आपली मध्यगा, तर क्यू आर वर. ओके, या क्यू आर वर मध्यगा आहे, तर ते सोडून द्या आणि बाकीचे दोन म्हणजे पी क्यू चा वर्ग अधिक पी आर चा वर्ग. बघा, पी क्यू चा वर्ग अधिक पी आर चा वर्ग, बरोबर. त्याच्यानंतर मध्यगा कोण आहे, तर मध्यगा ही पी एस आहे. ओके, तर दोन पी एस चा वर्ग आणि हे दोन्ही अर्धे अर्धे, क्यू एस अर्धा एस आर अर्धा, यातला कुठलाही एखादा भाग घ्या. समजा मी हा घेतला, म्हणजे कुठला घेतला क्यू एस, मी एस आर घेतला तरी चालेल पुढचा, मी घेताना हा कुठला घेतोय, क्यू एस घेतोय, अधिक दोन क्यू एस चा वर्ग. आता दिलेल्या किमती टाकूया. हा आपण काय वापरला, अपोलोनियसचा प्रमेय वापरला. मग पी क्यू चा वर्ग म्हणजे पी क्यू ची किंमत किती आहे इथे, अकरा. या सगळ्या किमती ठेवूया, P Q, P R, P S आणि बाकीचे सगळे शोधूया. तर पी क्यू ची ठेवूया अकरा, अकराचा वर्ग अधिक सतराचा वर्ग, पी क्यू पी आर ची किंमत ही पी क्यू ची किंमत दोन पी एस, पी एस किती दिलेला आहे तेराचा वर्ग अधिक दोन क्यू एस चा वर्ग. तर क्यू एस त्यातला शोधायचा आहे आणि मग त्याच्यावरनं क्यू आर शोधायचं. तर अकराचा वर्ग, आता ह्या स्टेप मी इकडे लिहितो, अकराचा वर्ग येईल एकशे एकवीस अधिक ह्यातल्या अकराचा वर्ग, सतराचा वर्ग येईल दोनशे एकोणनव्वद, दोन गुणिले परत यातला तेराचा वर्ग किती येणार एकशे एकोणसत्तर, तेरा गुणिले तेरा, वर्ग असेल तर दोन वेळा गुणाकार करा, अधिक हे पुढचं आहे तसं दोन क्यू एस चा वर्ग. मग आता इथे ह्या दोन्हींची जर बेरीज केली, नऊ आणि एक दहा, शून्य हातचे एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, परत हातचे एक, दोन आणि तीन आणि एक चार, म्हणजे चारशे दहा आले. आता दोन गुणिले एकशे एकोणसत्तर केले तर ब्याण्णव अठरा, अठराशे आठ हातचे एक आले, सोळा दोन्ही बत्तीस आणि तेहतीस, किंवा दो बेसक बारा करून करा, काय हरकत नाही. एकशे एकोणसत्तर गुणिले दोन किती आले? तीनशे अडतीस अधिक दोन क्यू एस वर्ग. आता याच्यामध्ये काय करणार आपण, हा इकडं अधिक आहे तो इकडे येऊन वजा होणार, त्यामुळे इथं आता हे पहिल्यांदा लिहूया डाव्या बाजूला, कारण हे पहिल्यांदा याची किंमत मिळणार आहे आपल्याला दोन क्यू एस वर्ग बरोबर. इथे काय येणार, इथं मूळचा आहे चारशे दहा, त्याच्यातून हे तिकडे जाऊन काय होणार आहे, वजा होणार आहे, म्हणजे चारशे दहा चारशे दहा वजा तीनशे अडतीस, दोन क्यू एस वर्ग बरोबर. हा आता इथं दोन राहतील पहिल्यांदा, परत त्याच्यानंतर इथे वजाबाकी केल्यानंतर इथे सात राहील आणि परत चार मधून चार गेले शून्य, म्हणजे दोन क्यू एस वर्ग यांची वजाबाकी किती येणार आहे तुमची, बहात्तर येणार आहे. आता ती आल्यानंतर इथे हा इथे गुणिले आहे तो इकडे येऊन काय होईल, भागिले होईल, म्हणजे क्यू एस वर्ग बरोबर बहात्तरला कितीने भागायचं, दोन ने भागायचं, कारण हा दोन गुणिले आहे इथं, तो गुणिलेचा बहात्तर कडे येऊन काय होईल, भागिले, म्हणजे क्यू एस वर्ग बरोबर किती येणार आहे, छत्तीस. क्यू एस वर्ग बरोबर छत्तीस. आता परत लिहायचं दोन्ही बाजूस, दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊन, दोन्ही बाजूस समजा इकडे वर्गमूळ घेतलं, क्यू एस चा वर्ग त्याचं वर्गमूळ आणि इकडे छत्तीस चा पण वर्गमूळ घेतलं, वर्गाला वर्गमूळ जाईल, फक्त काय राहणार क्यू एस आणि छत्तीस चं वर्गमूळ किती येणार सहा, कारण सहाचा वर्ग छत्तीस, त्यामुळे छत्तीस चं वर्गमूळ सहा, म्हणजे क्यू एस बरोबर किती आला, सहा आला. पण आपल्याला ऍक्च्युली काय शोधायचं होतं प्रश्नामध्ये, क्यू आर. ओके, तर हे काय शोधायचं आहे, क्यू आर. क्यू आर शोधत असताना त्याची आकृती काढूया. क्यू एस मिळाला आपल्याला इथं, समजा हा आपण घेतला क्यू आर, एस त्याचा मध्यबिंदू आहे, बरोबर मधला बिंदू आहे एस, तर हे लिहूया आर हा सॉरी एस हा एस हा किंवा असेल बिंदू एस हा क्यू आर चा मध्यबिंदू आहे, मध्यबिंदू आहे. आता जर तो मध्यबिंदू असेल तर हा क्यू आर जो आहे इथे जो दिसतोय तुम्हाला क्यू आर, तो ह्या अर्धा भाग क्यू एस जो आहे, आता म्हणतानाच मी अर्धा म्हटलं तर याच्या दुप्पट असणार आहे, म्हणजे क्यू आर बरोबर दोन गुणिले क्यू एस, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, कारण हा अर्धा आहे, याची जर दुप्पट केली तुम्ही म्हणजे हे दोनदा घेतले तर पूर्ण काय मिळणार आहे आपल्याला, क्यू आर मिळणार आहे. म्हणजे क्यू एस च्या दुप्पट केली की क्यू आर मिळणार. मग क्यू एस किती आला, सहा आला, तर दोन गुणिले सहा किती येणार क्यू आर बरोबर बारा, सहा दोन्ही बारा, आणि बाकीचे इथे एकक काही दिलं नव्हतं, त्यामुळे तुम्ही लिहिताना काय करा दोन्हीकडे इथेही एकक लिहा आणि इथेही एकक लिहा. क्यू आर बरोबर किती आला? बारा एकक. हे बाकीचं काही तुम्ही हे दाखवायची गरज नाही याच्यात, हे रफ कॅल्क्युलेशनच आहे. इथली ही आकृती फक्त समजण्यासाठी काढली. तर क्यू आर याच्यावरून काय आलेलं आहे? बारा एकक आलेला आहे. आता आपण काय करूया, पुढचा जो प्रश्न आहे महत्वाचा तो घेऊया. तर आता पुढील प्रश्न बघूया. दोन समरूप त्रिकोणांची क्षेत्रफळ दोनशे पंचवीस चौरस सेमी व एक्क्याऐंशी चौरस सेमी आहे. लहान त्रिकोणाची एक बाजू बारा सेंटीमीटर असेल तर मोठ्या त्रिकोणाची संगत बाजू कोणती? तर याच्या उत्तराची सुरुवात करताना आपण असं म्हणूया, समजा जे दोन त्रिकोण आहेत समरूप, त्रिकोण ए बी सी हा समरूप आहे त्रिकोण पी क्यू आर ला, हे दोघं समरूप आहेत. व त्यातलं समजा त्रिकोण ए बी सी चं क्षेत्रफळ आहे दोनशे पंचवीस चौसेमी. पहिल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिलेलं आहे इथं, म्हणजे दोनशे पंचवीस हा असं मानूया ए बी सी चं. आणि दुसरा त्रिकोण पी क्यू आर, तर त्या पी क्यू आर चं क्षेत्रफळ घेऊया एक्क्याऐंशी चौरस सेमी. तर हे दोन्ही शोधले. आता म्हणजे हे दोन्ही तिथं दिलेल्या माहितीवरून आपण लिहिले. याचा अर्थ मोठा त्रिकोण कोण झाला? तर मोठा त्रिकोण झाला ए बी सी आणि लहान त्रिकोण कोण झाला? P Q R. Okay, हा पी क्यू आर लहान झाला. लहान त्रिकोणाची एक बाजू किती आहे? बारा. समजा त्यातला लहान त्रिकोण जो आहे ए बी, सॉरी लहान त्रिकोण पी क्यू आर आहे, त्यातला समजा पी क्यू किती आहे? बारा आहे, बारा सेमी. तर मोठ्या त्रिकोणाचा मोठा त्रिकोण कोण? ए बी. तर याची संगत बाजू कोण येणार? ए बी. म्हणून ए बी बरोबर आपल्याला काय करायचं आहे? शोधायचं. तर उत्तराची सुरुवात करताना जिथून दिलं तिथून सुरुवात करूया. म्हणून त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण सॉरी त्रिकोण पी क्यू आर. ओके, तर हे प्रश्नात दिलेलं आहे म्हणून पक्ष लिहूया. आता दोन त्रिकोण समरूप आहेत तर त्याच्यासाठी कुठला वापरायचा? समरूप त्रिकोणांच्या हा प्रमेय वापरायचा. समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे, समरूप त्रिकोणांच्या क्षेत्रफळांचे प्रमेय असं लिहायचं. क्षेत्रफळांचे प्रमेय. तो प्रमेय काय सांगतो? तर जो जर दोन त्रिकोण समरूप असतील, म्हणजे पहिला त्रिकोण आहे ए बी सी आणि त्याला समरूप आहे पी क्यू आर, तर यांच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर हे संगत बाजूंच्या वर्गाच्या गुणोत्तरा इतकं असतं. म्हणजे ए बी ची संगत बाजू कोण येणार? पी क्यू येणार. तर ए बी चा वर्ग छेद पी क्यू चा वर्ग. मग त्याच्यात ए बी सी चं क्षेत्रफळ किती आहे? तर दोनशे पंचवीस. मग याची किंमत टाकूया, ए बी सी चं क्षेत्रफळ दोनशे पंचवीस. तसंच पी क्यू आर चं क्षेत्रफळ किती दिलेलं आहे? एक्क्याऐंशी प्रश्नामध्ये. चौरस सेमी, एकक लिहायची काही गरज नाही, ज्यावेळी आपण फक्त किमती टाकताना दोनशे पंचवीस आणि एक्क्याऐंशी लिहायचं. ए बी चा वर्ग छेद पी क्यू चा वर्ग.
ए पी क्यू ची किंमत नंतर टाकूया. आता काय करायचं बघा, दोन्ही बाजूस दोन्ही बाजूस वर्गमूळ घेऊन दोन्हीकडे काय घ्यायचं? वर्गमूळ घ्यायचं. म्हणजे समजा इकडे वर्गमूळ घेतलं मी दोनशे पंचवीस छेद एक्क्याऐंशी आणि इकडं ए बी वर्ग छेद पी क्यू वर्ग. तर जर तुम्ही बघितलं पंचवीसचा वर्ग केला म्हणजे पंचवीस गुणिले पंचवीस तर किती येतात? सॉरी पंचवीस नको, पंधरा घेऊया, कारण आपल्याला दोनशे पंचवीस आहे त्यामुळे पंधरा घेऊ. पंधरा गुणिले समजा पंधरा केला आपण, पंधरा गुणिले पंधरा तर ते किती येणार आहे? दोनशे पंचवीस. त्यामुळे दोनशे पंचवीसचं वर्गमूळ किती येणार? तर पंधरा येणार. ओके, त्यामुळे याचं दोनशे पंचवीसचं वर्गमूळ लिहूया पंधरा. तसंच नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, त्यामुळे एक्क्याऐंशीचं वर्गमूळ नऊ. इथे वर्गाला वर्गमूळ जातील, फक्त काय राहील? ए बी छेद पी क्यू. ओके, मग आता किमती टाकूया आपण. नऊ आणि पंधरा याला सुद्धा सोपं रूप देता येईल. तर याला सोपं रूप कसं होईल? तीन पाचशे पंधरा आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे किती राहील? पाच छेद तीन. ओके, आता त्यातला ए बी ए बी शोधायचा आहे आणि पी क्यू बारा आहे, तर ए बी छेद P Q, sorry P Q ची किंमत टाकूया. पी क्यू किती आहे आपला? तर पी क्यू आहे बारा. मग ए बी शोधायचा असेल तर हा पहिला तिरकस गुणाकार घेणार, म्हणजे तीन गुणिले ए बी, तीन गुणिले ए बी बरोबर हा गुणाकार पाच गुणिले बारा. मग आता ए बी बरोबर गुणिले तीन इकडे येऊन काय होतील? भागिले, म्हणजे पाच गुणिले बारा भागिले तीन होईल. म्हणजे बघा तीन एक्के तीन, तीन चोक बारा आणि पाच गुणिले चार केले तर ए बी बरोबर किती येणार आहे? पाच चोक वीस सेंटीमीटर. तर अशा प्रकारे आपल्याला ए बी ची किंमत किती मिळणार आहे? वीस सेंटीमीटर. हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. ए बी बरोबर वीस सेंटीमीटर येणार. तर अशा प्रकारे आपण त्याचं उत्तर शोधायचं. एकच सेंटीमीटर दिलं त्यामुळे सेमी असं दिलेलं आहे आपल्याला प्रत्येक ठिकाणी, तर ते घ्यायचं. तर पुढचा बघूया महत्वाचा प्रश्न. आता पुढील प्रश्न बघूया. जर ए बरोबर वजा चार तीन, बी बरोबर आठ आणि पाच आहे, ए बी रेख ए बी चे तीनास एक या गुणोत्तरात विभाजन करणार आहे, बिंदूंचे निर्देशक काय करा शोधा असा प्रश्न. तर समजा ही अशी रेषा दिली आपल्याला ए बी, तर ए बी मध्ये ए चे निर्देशक आहेत चार वजा तीन आणि बी चे निर्देशक आहेत आठ आणि पाच. तर समजा त्याच्यावर पी हा बिंदू आहे, एखादा बिंदू घेतला पी, तर तो पी काय करतोय, किती गुणोत्तरात विभागतोय, तीनास एक. तर मग त्या पी बिंदूचे काय करायचे, निर्देशक काढायचे आहेत. हा, तर याच्यामध्ये समजा सुरुवात करताना असं लिहूया, समजा बिंदू पी ए बी चे तीनास एक या गुणोत्तरात या गुणोत्तरात विभाजन करतो. आता पी चे निर्देशक आपण शोधायचे, विभाजन करतो. आता तो जर विभाजन करत असेल तर पहिल्यांदा ए दिलेला आहे तो घेऊया. ए काय दिलेला आहे आपल्याला? तर चार आणि वजा तीन, हा ए दिलाय समजा, म्हणजे दिलेला आहे तो प्रश्न. बी दिलाय आठ आणि पाच, आणि यम ला एनचं गुणोत्तर म्हणजे गुणोत्तर किती दिलेलं आहे? तीनास एक. म्हणजे आलेल्या किमती सगळ्या लिहूया. म्हणजे सूत्रामध्ये जे लागणार आहे एक्स एक बरोबर हे एक्स एक आणि वाय एक असणार, म्हणजे चार आणि वाय एक येणार वजा तीन. तसंच एक्स दोन येणार एक्स दोन आणि वाय दोन म्हणजे आठ आणि वाय दोन येणार पाच. तर हे आपण शोधले. मग आता हे शोधल्यानंतर म्हणून बिंदू पी चे निर्देशक, म्हणून जो विभाजन करतोय पी चे निर्देशक, तर पी चे निर्देशक कसे असतात? तर हे सूत्र वापरायचं. एम एक्स एक अधिक सॉरी एम एक्स दोन असेल, एम एक्स दोन अधिक एन एक्स एक छेदात एम अधिक एन परत एम वाय दोन अधिक एन वाय एक छेदात एम अधिक एन. मग आता ह्याच्यात काय करायचं? किमती टाकायच्या. ह्याच्यात किमती टाकताना बरोबर एम ची किंमत किती आहे आपली? इथे एम ला एन म्हणजे एम बरोबर तीन आणि एन बरोबर किती येणार आहे? एक. ह्या सुद्धा किमती आपल्याला लागणार आहेत. एम ची किंमत ठेवूया. एम ची किंमत काय येणार? तीन. एक्स दोन, एक्स दोन किती आहे? आठ. तर तीन गुणिले आठ अधिक एन आहे एक, एक गुणिले एक्स एक ची किंमत किती आहे? चार, आणि छेदामध्ये एम अधिक एन म्हणजे तीन अधिक एक हा निर्देशक येणार. तर इथे मध्ये काय द्यायचं? स्वल्पविराम कॉमा द्यायचा असं. या किमती टाकलं. परत दुसरा इकडचं एम म्हणजे तीन, वाय दोन ची किंमत किती आहे? पाच, ती इथे ठेवूया पाच अधिक एन ची किंमत एक, एम वाय दोन ची किंमत टाकली, एन ची किंमत एक, वाय ची किंमत वाय एक ची किंमत किती आहे? वजा तीन, ती इथे टाकली आणि छेदात आहे तसं तीन छेद एक. मग आता इथे तीन गुणिले जर आठ केलं आपण, तीन आठ ते किती येणार? चोवीस. एक गुणिले चार केलं, चार एके चार, छेदात तीन आणि एक चार. तसं इथं तीन गुणिले पाच केलं, तीना पाचशे किती येणार? पंधरा अधिक तीन गुणिले एक गुणिले वजा तीन किती येणार? तीन एके तीन आणि चिन्ह कुठलं येणार? वजा, वजा तीन, तीन आणि एक चार. आता इथे चोवीस आणि चार यांची बेरीज केली किती आली? अठ्ठावीस छेद चार. परत पंधरा मधून तीन गेले, चिन्ह भिन्न आहे, त्याचं वजा चिन्ह आहे, पंधरा मधून तीन गेले बारा छेद चार. आता आलेल्या याला फक्त चारने भागा, म्हणजे अठ्ठावीस ला चारने भागलं, चार सत्ते अठ्ठावीस आणि बाराला चारने भागलं, चार त्रिकम बारा, म्हणजे सात आणि तीन हे त्याचे काय येणार आहेत? निर्देशक येणार आहेत. ओके, तर अशा प्रकारे हे निर्देशक ह्या सूत्राच्या साहाय्याने काय करायचे? शोधायचे. तुम्हाला उत्तर मिळून जाईल. हे सूत्र महत्वाचं आहे. इथं हवं तर तुम्ही लिहू शकता विभाजनाच्या सूत्रानुसार, हे असं इथं लिहून मग सूत्र लिहिलं तरी चालेल. आता आपण इथे पहिले पहिल्या व्हिडिओमध्ये पहिले पाच बघितले होते, या व्हिडिओमध्ये परत पाच बघितले आपण, म्हणजे असं एकूण दहा प्रश्न आपले महत्वाचे तयार झालेले. पहिला भाग अजून बघितला नसेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पहिला भाग बघा, हा दुसरा भाग, आणि जसा तिसरा भाग येईल, कदाचित तुम्ही हा व्हिडिओ बघताना तिसरा भाग तयार पण असेल, तर त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आहे. एकूण आपण साधारण पंधरा भाग घेणार आहोत गणित भाग दोनचे, तर ते पंधराच्या पंधरा भागाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये खाली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही काय करू शकता, सगळे पंधरा भाग जे आपण ठरवलेले आहेत ते बघू शकता. Okay, thank you.